दोन बहिणी आणि त्यांची आई त्यांनी केलेल्या हत्याकांडानं संपूर्ण महाराष्ट्र हादरला होता. जवळपास तीन दशकापूर्वी घडलेल्या या घटनेनं आजही महाराष्ट्रातील नागरिकांच्या अंगावर शहारा येतो. या आरोपी बहिणींचं नाव रेणुका शिंदे आणि सीमा गावित असं आहे, पण महाराष्ट्रात त्यांची ओळख म्हणजे गावित बहिणी. या गावित बहिणींनी चौदा मुलांचे अपहरण करून नऊ मुलांची हत्या केली होती. कोल्हापुरात अंजना गावित या महिलेला मुलगी झाल्यानंतर तिचा पती तिला सोडून गेला. अंजनाने रेणुका असं त्या मुलीचं नाव ठेवलं. पती सोडून गेल्यानंतर तिने मोहन नावाच्या व्यक्तीसोबत लग्न केलं. त्यांना सीमा नावाची मुलगी झाली. मात्र सीमाच्या जन्मानंतर मोहनने प्रतिमा नावाच्या महिलेसोबत दुसरं लग्न केलं आणि इथूनच अंजना गावित हिचा गुन्हेगारी प्रवास सुरू झाला. अंजना गावित हिने उदरनिर्वाहासाठी चोऱ्या माऱ्या करायला सुरुवात केली. तिला दोन्ही मुलींनी देखील साथ दिली. सीमा आणि रेणुका या आई अंजना गावित सोबत गर्दीच्या ठिकाणी, सार्वजनिक ठिकाणी व धार्मिक स्थळांवर पाकिटमारी करणे, सोनसाखळी चोरणे, पर्स चोरणे यासारख्या छोट्या मोठ्या चोऱ्या करायच्या. रेणुका शिंदे एका मंदिरात महिलेला लुटण्याचा प्रयत्न करत असताना पकडली गेली. तेव्हा तिच्यासोबत एक वर्षाचा मुलगा देखील होता. जमावाने तिला पकडल्यानंतर रेणुकाने मुलाला पुढे करत जमावापुढे माफी मागू लागली. तेव्हा मुलाकडे पाहून तिला सोडून देण्यात आलं. तेव्हा गावित बहिणींना ही नवी कल्पना सुचली. बाळाला घेऊन तिघी ही चोऱ्या करायच्या. त्याचवेळी त्यांच्या डोक्यात नवीन कल्पना शिजली, ते म्हणजे मुलांकडून गुन्हा घडवून आणणे. एकोणीसशे नव्वद ते एकोणीसशे शहाण्णव पर्यंत मायलेकींच्या या तिकडीनं तीन डझनहून अधिक मुलांचे अपहरण केले. या मुलांमध्ये नवजात मुलं ते बारा वर्षाखालील मुलं होती. या मुलांना भीक मागण्यासाठी आणि चोऱ्या करण्यासाठी पुढे करायच्या. इतकंच नव्हे तर त्या मुलांना अर्धपोटी ठेवायच्या. तसंच ही मुलं पळून जाणार नाहीत याची काळजी घ्यायच्या. या तिघींविरोधात एकशे पंचवीसहून अधिक गुन्हे दाखल आहेत. एकदा बाजारपेठेत चोऱ्या करताना सीमा गावित पकडली गेली. तिथेच जवळ रेणुका उभी होती. तिच्यासोबत अपहत्य मुलगा होता. सीमाला पकडल्यानंतर रेणुकाने मुलाचे डोके जमिनीवर आपटले. मुलाचे डोके फुटल्यानंतर भळाभळा रक्त वाहायला लागले. तेव्हा सर्व गर्दीचे लक्ष तिथे गेले आणि संधी साधत दोघी बहिणी तिथून पळून गेल्या. दोघी बहिणी आणि अंजली गावित या त्रिकुटानं एकोणीसशे नव्वद ते शहाण्णव पर्यंत चाळीसहून अधिक मुलांचे अपहरण केले. या मुलांमध्ये संतोष, बंटी, स्वाती, गुड्डू, मीना, राजा, श्रद्धा, क्रांती, गौरी आणि पंकज यांचे अपहरण झाल्याचे सिद्ध झाले. तर संतोष, श्रद्धा, गौरी, पंकज आणि अंजली यांची हत्या केल्याचं सिद्ध झालं.
तिघींनी चौदा महिन्याच्या एका मुलीची हत्या केली. तिचे डोके बस स्टँडच्या एका लोखंडी रॉडवर वारंवार आपटले आणि तिची हत्या केली. त्यानंतर तिघी पोटभर हसल्या, नंतर वडापाव खाल्ला. नंतर त्यांनी एका अडीच वर्षाच्या मुलीची हत्या केली. तिचा मृतदेह एका बॅगेत भरला आणि सिनेमा बघायला गेल्या आणि परत येत असताना तिचा मृतदेह फेकून दिला. एका अन्य मुलाच्या शरीरावर बेचाळीस वार करून मृतदेहावर एक डिझाईन बनवले होते. आता हे त्यांचे हत्याकांड नेमके उघडकीस कसे आले? तर एकोणीसशे शहाण्णव मध्ये अंजनाने रेणुका आणि सीमासोबत मिळून तिच्या पतीचा म्हणजेच मोहन आणि प्रतिमाच्या मुलीची हत्या केली. या हत्येनंतर मोहन आणि प्रतिमाच्या दुसऱ्या मुलीचाही जीव घेण्याचा तयारीत असताना याची कुणकुण प्रतिमाला लागली. त्यांनी पोलिसांना याबाबत सूचना दिली. त्यानंतर अंजना, रेणुका आणि सीमा यांना अटक करण्यात आली. पोलिसांनी त्यांच्या घरात छापेमारी केल्यानंतर मुलाचे अनेक कपडे आणि खेळणी मिळाली. रेणुकाचा पती किरण देखील या हत्याकांडात सामील होता. मात्र नंतर किरण माफीचा साक्षीदार झाला आणि अखेर या प्रकरणाचा पर्दाफाश कोल्हापूर पोलिसांनी केला. रेणुका आणि सीमा या बहिणींवर बालहत्याकांडाचा खटला सुरू झाला. न्यायालयाने पहिले दोघींना फाशीची शिक्षा सुनावली होती. मात्र मुंबई उच्च न्यायालयात फाशीच्या शिक्षेचे रूपांतर जन्मठेपेत करण्याची याचिका दाखल केली. मुंबई न्यायालयानं याचिका स्वीकारत दोघांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली. दोघींनाही मरेपर्यंत जन्मठेप ही शिक्षा झाली. एकोणीसशे सत्त्याण्णव साली अंजनाबाई हिचा कारागृहात हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झाला. गावित बहिणींचे प्रकरण हा कोऱ्याचा कळस होता. निष्पाप बालकांना भिकारी आणि चोर बनवण्यापासून ते त्यांची निर्घृण हत्या करण्यापर्यंत या मायलेकीच्या टोळीनं महाराष्ट्राच्या इतिहासात अश्रू आणि भीतीचा एक काळा अध्याय लिहिला. महाराष्ट्र हादरवणाऱ्या बालहत्यारणी गावित बहिणीच्या या क्रूर हत्याकांडानं समाजात मोठा धक्का दिला होता. गावित बहिणींना तर शिक्षा झाली, मात्र समाजात अशा मानसिकतेचे लोक अजूनही बरेच आहेत. त्यांना स्वतःच्या ऐशो आरामासाठी दुसऱ्याचा जीव कवडी मोलाचा वाटतो. अशा लोकांसोबत काय करायला हवं? तुम्हाला काय वाटतं? याविषयी तुमची मतं, प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तसंच Jara Hatke चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथंच थांबतो, भेटूया पुढच्या व्हिडिओत एखाद्या Jara Hatke विषयासोबत. धन्यवाद.